पतीच्या सहवासात मी सुखात होते. माझ्या मनात युवराज दुर्योधनाबद्दलही आदरभाव होता, कारण त्यांच्या सहाय्यावरच माझ्या संसाराचा वटवृक्ष फुलला होता. प्रत्येक प्रसंगी त्यांनी माझ्या पतीचा आपला प्राणप्रिय सखा असाच उल्लेख केला होता. कुठल्याही स्त्रीच्या मनात आपल्या पतीसाठी झटणाऱ्या व्यक्तीबद्दल आदरभाव असणं साहजिकच आहे. युवराज दुर्योधनामुळंच मी अंगराज्ञी म्हणून अभिमानानं हस्तिनापुरात फिरू शकले होते. आणि म्हणूनच मला वारंवार एक गोष्ट खटकत होती, ती म्हणजे आमच्या विवाहात पुढाकार घेणारे युवराज दुर्योधन मात्र स्वतः अविवाहितच होते. विवाह ही जीवनाची सांगता असते. केवळ संपत्ती, सामर्थ्य आणि कीर्ती यावरच सारे सौख्य अवलंबून नसतात. मी माझ्या पतिदेवांना युवराज दुर्योधनांच्या विवाहाबद्दलही अनेक वेळा सुचविलं होतं. तसे ते पांचालांच्या राज्यात द्रौपदीच्या स्वयंवरासाठी गेले होते, पण तिथं त्यांना अपयश आलं होतं. म्हणून काही त्यांना जीवनभर अविवाहित राहून चालणार नव्हतं. मी माझ्या पतिदेवांना ते संधी मिळेल त्या वेळी अप्रत्यक्ष पटवून देत होते. मला उत्तर देताना ते म्हणत, वृषाली, तो एक राजपुत्र आहे आणि हस्तिनापुराच्या वैभवशाली साम्राज्याला शोभेल अशी राजकन्याच त्यांना मिळाली पाहिजे. राजाचा विवाह हा अभिषेकाइतकाच महत्त्वाचा असतो. मी दुर्योधन युवराजांसाठी माझ्या सत्यसेनादादाकडून माहिती काढून अनेक राजकन्या सुचवित होतो, पण त्यांना युवराजांसाठी ती पसंत नव्हती. शोभेल तशी राजकन्या त्याला मिळाली पाहिजे. राजाचा विवाह हा अभिषेकाइतकाच महत्त्वाचा असतो. मी दुर्योधन युवराजांसाठी माझ्या सत्यसेना दादाकडून माहिती काढून अनेक राजकन्या सुचवित होते, पण त्यांना एकही पसंत नव्हती. शेवटी एक दिवस संध्याकाळी ते राजसभेतून आले. मला दासीकडून बोलावून घेऊन ते म्हणाले, हे बघ वृषाली, तुला दुर्योधनाच्या विवाहाची फार चिंता वाटत होती ना? आता मात्र तू चतुर्भुज होईल. त्यांनी एका भुजपत्रावरून आलेलं आमंत्रण माझ्या हातात दिलं. ते आमंत्रण कलिंग देशाच्या चित्रांगद राजाचं होतं. आपली कन्या भानुमती हिचं त्या राजानं स्वयंवर मांडलं होतं. आप्तेष्टांसह कलिंगाच्या राजनगरीला काशीपूरला येण्यासाठी त्या राजानं पितामह भीष्मांना नम्र विनंती केली होती. आता मला एक चांगली सोबतीण मिळेल हे हर्षानं म्हणाले.
तुम्ही स्त्रिया प्रत्येक गोष्टीत निखळ व्यवहारच पाहता वृषाली गं. अगं हे केवळ स्वयंवराचं आमंत्रण आहे. राजकन्या भानुमतीची प्राप्ती व्हावी म्हणून सामर्थ्याचा टेंभा मिरवीत पांचालीच्या स्वयंवरापेक्षा कितीतरी अधिक राजे कलिंगाच्या काशीपुरातही एकत्रित होतील. भानुमती दुर्योधनालाच मिळेल असं सांगता येत नाही. त्यांनी माझं मत अजमावण्यासाठीच उगाच काळजी व्यक्त केली. समवेत आपण असलात म्हणजे सर्व काही सहज शक्य आहे. नाहीतरी पांचालीच्या स्वयंवरानंतर अर्जुनाबरोबर आपणच एक घटका एकटे लढत होतात. वृषाली, प्रत्येक स्त्रीला वाटत असतं की आपलाच पती काय तो एक कर्तृत्ववान आहे. तू त्यापैकी एक आहेस. पण तुझा पती कर्तृत्ववान आहे असं म्हणताना अपेक्षित आपत्तीचा तुला विसर पडत आहे. कोणती आपत्ती? अगं तुझ्या पतीचं कर्तृत्व पाहून एखादी अन्य स्त्री त्याच्यावर अनुरक्त झाली आणि तिनं त्याला आपलंसं करून घेतलं तर आपत्तीच नाही का तुझ्यावर? मुळीच नाही. प्रश्न आहे माझ्या पतीच्या आवडीचा. त्यांना ती स्त्री जर आवडली असेल तर मी तिचं भगिनी म्हणून स्वागतच करीन. ती घटना मला इष्टापत्तच वाटले. बघ वृषाली, ते तेवढं सोपं नाही. मी वृषाली आहे, अंगराजाची पत्नी. मीही त्यांना निर्धारानं उत्तर दिलं. माझ्या उत्तरावर ते फारच खुश झाले. जवळ येऊन माझ्या हातात घेऊन प्रेमभरानं म्हणाले, मी युवराज दुर्योधनासह उद्या कलिंगाच्या राज्यात जाणार आहे. तू तुझ्या प्रकृतीला जप. आपला सुदामनच पुन्हा तुझ्या उदरी येणार आहे. माझा हात त्यांच्या हातात होता, पण मन कलिंगाच्या राज्यात फेऱ्या मारीत होतं. कशी असेल ती कलिंगाची युवराज्ञी भानुमती आणि तिचं ते राजनगर काशीपूर? दुसऱ्या दिवशीच युवराज दुर्योधन, अंगराज आणि इतर संबंधित कलिंगाच्या काशीपूर नगराच्या दिशेनं निघून गेले. मी त्या सर्वांना यश चिंतित होते. रोज नगरातील उमाशंकराच्या मंदिरात जाऊन त्यांना यश मिळावं म्हणून प्रार्थना करीत होते. का कुणास ठाऊक, पण मंदिरात जाताना मला नेहमीच राजमाता कुंतीदेवींनी दिलेला निळा शालू नेसून जावंसं असंच वाटे. त्यांची स्मृती म्हणून मी तो प्राणापलीकडं जपला होता. आपल्या पाच पुत्रांसह त्या अपघातानं वारणावतावर जळून गतप्राण झाल्या ही वार्ता जेव्हा मला युवराज्ञी दुःशालादेवीकडून समजली, तेव्हा एका पेटिकेत जपून ठेवलेला तो निळा शालू काढून त्यात तोंड खुपसून मी ढसाढसा रडले होते. मला नेहमी वाटे की त्या शालूत गुंडाळून जणू त्या सात्विक, प्रेमळ आणि आत्यंतिक अबोल राजमातेनं आपलं जीवनभराचं अमोल प्रेमच मला दिलं आहे.
पण त्यांच्या पुत्रानं अर्जुनानं मात्र माझं एक अमोल राजवस्त्र हिरावून नेलं होतं. सुदामनला मी विसरू शकत नव्हते. अर्जुनाला क्षमा करू शकत नव्हते. परवा पांचालीच्या स्वयंवरात पांडव जिवंत आहेत हे जेव्हा स्पष्ट झाले तेव्हा ही वार्ता सांगणाऱ्या दासीला गदागदा हलवून मी प्रथम तिच्याकडून वदवून घेतलं की राजमाता कुंतीदेवी सुखरूप आहेत का? का कुणास ठाऊक, पण मंदिरातल्या मूर्तीसारख्या कुंतीदेवी मला सात्विक आणि पवित्र वाटत. पांडवांच्या आणि माझ्या पतिदेवांचा मतभेद होता. विशेषतः राजकुमार अर्जुनाचं आणि याचं तर कधीच पटलं नाही. मी अर्जुनाचा विषय काढून नेहमी त्यांना म्हणे, त्यांच्याशी तुमचा इतका मतभेद का? तुमच्या कुरूंच्या राजसिंहासनाशी उत्तराधिकारी म्हणून वास्तविक काहीच संबंध नाही. ते म्हणत, जे राहू केतू चंद्राला ग्रासतात त्यांच्या तरी चंद्राशी कुठं असतो संबंध? आकाशात कडाडणारा विजेचा लोळ पृथ्वीला चिरतो, तिचा त्या लोळाशी कधी कुठं काही संबंध असतो का? अर्जुन हा माझी जीवनसरिता अशी जागोजाग थोपून पाहणारा बांध आहे. तुला ते कधीच कळणार नाही वृषाली. मग ते मला आपली आणि अर्जुनाची युद्धशालेतली पहिली भेट सांगत आणि शेवटी म्हणत की आम्हा दोघांमध्ये एक काळ्याकुट्ट भुजंगाचं वेटोळं अवकाशातून एका गरुडाच्या पायातून निसटून पडलं. हा शेवट ऐकताना माझ्या अंगावर नेहमीच एक भीतीचा भयानक काटा उभा राही. माझ्या श्रीमनाला त्यांची ती आठवण ऐकत असताना राहून राहून वाटे की तो भुजंग म्हणजे भावी अशुभ घटनांचा सूचक आणि अपशकुनच असावा. पण तो विचार मी एक वीरपत्नी आहे या जाणीवेनं क्षणात झटकून टाकी. मला राजमाता कुंतीदेवी सुखरूप आहेत याचा आनंद झाला होता. अंगराजसुद्धा राजमातेबद्दल नितांत आदर बाळगून होते. ते नेहमी म्हणत, माझा मतभेद अर्जुनाशी आहे, त्याच्या सर्वश्रेष्ठ म्हणविल्या जाणाऱ्या वीरतेशी नाही. त्याच्या सर्वश्रेष्ठ म्हणविल्या जाणाऱ्या वीरतेशी आहे. त्याच्या बंधूशी वा मातेशी माझा वैर असण्याचं कारण काय? पांडव सुरक्षित आहेत या वार्तेनं हस्तिनापुरात आनंद पसरला होता. नगरजन तर ते केव्हा परत येणार म्हणून एकमेकांकडे विचारणा करीत होते. माझ्या मनाचाही एक कोपरा त्यांच्या सुखरूपतेनं सुखावला होता. कुणीही सुखी असावं अशीच खरं म्हटलं तर कोणत्याही स्त्रीची इच्छा असते. निदान कुटुंब वत्सल्य स्त्रीची तरी असेच असते. पण राजकुमार अर्जुनाला क्षमा करायला मात्र माझं मन तयार नव्हतं. अंगराजांना कलिंग देशात जाऊन 3 सप्ताह झाले होते. शेवटी एक मासानंतर युवराज दुर्योधनाचा खास विश्वासू अग्नदूत प्रभंजन हस्तिनापुरात काशीपूरची सविस्तर वार्ता घेऊन आला. त्यांच्या तोंडून त्या सर्व घटनांचा वृत्तांत ऐकताना मला अनेक संमिश्र भावनांचा साक्षात्कार होत होता. प्रभंजनानं जे जे काही सांगितलं होतं ते ऐकून माझ्या पतीच्या शौर्याचा, औदार्याचा आणि मित्रप्रेमाचा मला फार फार अभिमान वाटू लागला. कलिंगाच्या युवराज्ञीच्या स्वयंवरासाठी देशोदेशीचे राजे काशीपुरात जमा झाले होते. ते काशीपूर हस्तिनापुराच्या पार पूर्वेला कितीतरी शेकडो योजनावर होतं. तेथून काही योजनं अंतरावरच पूर्व समुद्र होता. एवढ्या दूरवरच्या राज्यात सर्व पराक्रमी राजे राजकन्या भानुमतीच्या सौंदर्याची ख्याती ऐकूनच जमा झाले होते. त्यात जरासंध, शृगाल, क्रथ, शिशुपाल, दंडधार असे अनेक पराक्रमी नरश्रेष्ठ होते. मात्र स्वयंवरासाठी कोणताही पण मांडण्यात आला नव्हता. युवराज्ञी भानुमती हातात वरमाला घेऊन स्वयंवराच्या मंडपातून फिरणार होती. तिला जो कोणी आपला पती होण्यास योग्य वाटेल त्याच्या गळ्यात वरमाला घालून ती त्याच्या चरणावर आपलं जीवनपुष्प अर्पण करणार होती. सर्व आमंत्रित राजांनी स्वयंवर मंडप भरताच ती ठरल्याप्रमाणे हाती वरमाला घेऊन मंडपात आली. सर्वात प्रथम राजा शिशुपाल होता. त्याच्यावर एक ओझरता नेत्रकटाक्ष टाकून ती पुढं सरकली. त्यानंतर शृगाल होता. त्यालाही तिनं अमान्य केलं. त्याच्यासमोर ती राजा दंडाधारापुढं उभी राहिली, पण त्याच्या आरक्त नेत्रामुळे तिनं त्यालाही निवडलं नाही. त्यानंतरच आसन होत मगधांच्या विशालकाय राजा जरासंधाचं, पण भानुमतीनं त्यालाही अमान्य केलं. पाचव्या आसनावर राजे दुर्योधन होते. त्यांच्या मागं माझे पतिदेव उभे होते. दुर्योधनासमोर येताच भानुमतीनं मान उंचावून त्याच्याकडं पाहिलं आणि क्षणभरातच तिची दृष्टी त्याच्या मागं उभ्या असलेल्या माझ्या सर्वस्वावर गेली. ती एकटक त्याच्याकडं पाहत आहे हे पाहून युवराज दुर्योधन झटकन आसनावरून उठले आणि कुणाला काही समजायच्या आतच त्यांनी भानुमतीच्या कोमल कटीभोवती आपल्या भक्कम बाहूंचा बळकट विळखा घालून तिला अलगद आपल्या खांद्यावर उचलून घेतलं आणि ते सर्वांना उद्देशून मोठ्याने ओरडले, पूर्वी पितामह भीष्मांनी जशी काशी राज्यातून माझ्या महामातेला उचलून नेली, तशी आज माझ्या दंडाच्या बलावर मी ही कलिंगाची राजकन्या उचलून नेत आहे. कुणात सामर्थ्य असेल तर त्यानं कुरूंच्या राजदंडाशी दोन हात करावेत. सर्व राजे उठून उभे राहिले.
मंडपाच्या प्रवेशद्वारावर उभ्या असलेल्या दोन चार राजांना एका हातानं बाजूला सारीत आणि दुसऱ्या हातानं गदा फिरवत युवराज दुर्योधन चापल्यानं प्रवेशद्वाराच्या बाहेर पडले. आणि डोळ्यात पातळ लवत न लवत तोच सत्यसेन दादानं प्रवेशद्वाराशी उभ्या केलेल्या दुर्जय रथात ते धडपडणाऱ्या भानुमतीला फुलासारखं अलगद घेऊन चढले. सत्यसेन दादानं रथाचे घोडे पिटाळले. त्याचा पाठपुरावा करण्यासाठी क्रुद्ध झालेले काही राजे प्रतिकारासाठी प्रवेशद्वाराकडे धावू लागले. पण प्रवेशद्वार अंगराजांनी केव्हाच पुढं होऊन अडविलं होतं. प्रवेशद्वारात अंगराजांना पाहताच शिशुपाल ओरडला, अंगराज कर्ण, द्वारातून दूर हो. हा सर्व क्षत्रियांचा घोर अपमान आहे. शिशुपाल, तुम्ही सगळे क्षत्रिय आहात, पण मग राजा दुर्योधनाच्या या मित्राबरोबर, सूतपुत्र कर्णाबरोबर प्रथम दोन हात करा. लक्षात ठेवा, राजा दुर्योधन हे कर्णाच्या म्यानात ठेवलेलं कुरूचं भक्कम खडग आहे. खडगाला हात घालण्यापूर्वी सामर्थ्य असेल तर प्रथम म्यान दूर ठेवा, दूर करा. शिशुपालासह क्रत, शृगाल असे एकदम 10 राजे अंगराजावर चालून आले. स्वतः प्रभंजन अंगराजांमागं उभा राहून त्यांना हवे ते बाण सतत पुरवीत होता. धनुष्यातून निघणाऱ्या बाणांनी ते 10 जण धुक्यानं नदीचं पात्र झाकलं जातं तसे क्षणात झाकले गेले. घनघोर युद्धाला सुरुवात झाली. शिशुपालासह सर्वजण एकट्या अंगराजावर हवे तसे बाण फेकू लागले. पण त्यांच्या बाणांचा काहीच प्रभाव पडत नव्हता, कारण अंगराजांची त्वचा अभेद्य होती. सर्वजण बाणांची फेक करून करून शांत झाले. प्रवेशद्वाराच्या दिशेने एकही राजा एकही सुदभरही पुढं सरकू शकला नाही. उलट अंगराजांच्या अमोघ बाणांनी दंडधार आणि शृगाल यांना प्राणांतिक जखमा झाल्या होत्या. एका घटकेनंतर शिशुपालाच्या लक्षात सर्व प्रकार आला. हातातील धनुष्य फेकून देऊन तो असह्य संतापानं ओरडला, हा अंगावर जन्मजात अभेद्य कवच असलेला अंगराज कर्ण आहे. याला तीक्ष्ण शस्त्रांनी तोडून म्हटलं तरी तुटणार नाही. युवराज्ञी आता कायमची गेली. मित्र हो, निदान प्राण तरी गमवू नका. विषारी भुजंग डसावा तसे सर्व राजे किंचाळून स्तब्ध झाले. सर्वांच्या चेहऱ्या म्लान झाल्या. एखाद्या मत्त हत्तीसारखं विशाल शरीर असलेला जरासंध धनुष्य फेकून तसाच पुढं घुसला आणि दंडावर तळहातानं शड्डू ठोकून आव्हानपूर्वक म्हणाला, अभेद्य कवचाची ढाल घेऊन लढणाऱ्या कपटी कर्णा, मी मगधांचा राजा जरासंध तुला युद्धासाठी आव्हान देत आहे. सूतकुलात जन्मलेल्या आणि दुर्योधनाच्या आश्रयाखाली वाढलेल्या भूछत्रा, क्षत्रियांच्या कुलवान स्त्रिया म्हणजे केव्हाही रथाला जोडता येतील अशी दीनवाण्या घोड्या वाटल्या की काय तुला? ये खाली ये जरासंधा. हे कवच काढून फेकून देता आलं असतं तर ते फेकून देऊनही मी तुला आत्ताच दाखवून दिलं असतं की कवचाशिवाय कर्ण हा सुद्धा अजिंक्य कर्ण आहे. क्षत्रिय म्हणून उन्मत्त बनलेला वृषभा, पांचालीच्या स्वयंवरात शिवधनुष्याखाली घासून झिजलेल्या पायांच्या टाचा आठवून पहा. युद्ध म्हणजे मरण आहे याची जाणीव ठेवून जीभ उचल. सूतपुत्रा, भगवान शंकरांची आराधना केलेला मी अजिंक्य योद्धा आहे, हे विसरलास की काय? अंगराजानं हरिण मोडावा तसा तुला मी हा हा म्हणता मोडून टाकीन. त्यानं परत आव्हानपूर्वक शट्टू ठोकला. सर्व राजांनी श्वास रोखले. अंगराजांनी अंगावरचं उत्तरीय प्रभाजनांच्या खांद्यावर फेकून अधिरियाचा काचा खसला. त्यांच्या कानातील कुंडलं तप्त लाल झाली. शरीर भरतीचा समुद्र फुगतो तसं फुगू लागलं. उभयंतांच्या चित्तथरारक द्वंद्वाला सुरुवात झाली. युद्धाला सुरुवात झाली. स्वयंवराचा मंडप युद्धांचं मल्लमंडल झालं. जरासंध दात ओठ खात क्षुधार्त वाघासारखा अंगराजांवर चालून गेला. पण एखादा विशाल सागर आपल्या शिरावर चढू पाहणाऱ्या ओढ्याला जसं मागं फेकून देतो तसा त्यांनी त्याला सहज दूर फेकून दिला. परत तो पावित्रा घेऊन मंडल घेऊ लागला. उगाच खिजवणारे शट्टू ठोकू लागला. पण 10-15 पळताच अंगराजांनी त्याला आपल्या भक्कम मांडाखाली घेतला. आपल्या बलवान हातांचे दोरासारखे पाश करून ते त्यांनी जरासंधाच्या गळ्याभोवती आवळायला सुरुवात केली. श्वास कोंडल्यामुळं जरासंध डोळे पांढरे करू लागला. तो बाहुकटंक डाव होता. त्या पकडीत जरासंधाचा सरळ सरळ अंत होणार होता. स्वयंवराच्या मंडपात एक क्षत्रिय सम्राट राजाची बली पडणार होता. जरासंधानं हात उचलून मदतीचा आर्त मागणी केली, पण कुणीच पुढं यायला धजेना. महाराज चित्रांगदांच्या अंगावर भीतीनं काटा उभा राहिला. त्यांच्या मनाचा एक कोपरा मात्र सुखावला होता. त्यांची कन्या अंगराजांसारखे बलशाली वीर असलेल्या कुरुराजांची महाराणी होणार होती. झटकन पुढं होत त्यांनी माझ्या पतिदेवांचे अक्षरशः पाय धरले. अत्यंत गयावया करीत ते म्हणाले, अंगराज कर्ण, सम्राट जरासंध शरण आले आहेत, त्यांना जीवनदान द्या. मगधांच्या सीमा आमच्या राज्याला लागूनच आहेत. त्यांच्या आमच्या संबंधात राजकीय वैर नको.
अंगराजांनी जरासंधाला जीवनदान दिलं. बहुकंटकाची गोफण ढिली झाली. सर्वांना वाटलं होतं की मुक्त होताच जरासंध खजील होऊन अवमानानं खाली मान घालून निघून जाईल. पण घडलं ते उलटंच. डावातून मुक्त होताच जरासंधानं अंगराजांना कडकडून आलिंगन दिले. त्यांचा उजवा हात हातात घेऊन तो वर उंचावीत तो म्हणाला, अंगराज कर्ण आजपासून मगधांच्या जरासंधाचे प्राणप्रिय स्नेही आहेत. मी माझ्या राज्यातील मालिनीनगर या अचाट सामर्थ्याच्या युद्धयोद्ध्याला देणगी म्हणून घोषित करतो आहे. यासारख्या शरीर सामर्थ्याचा एकही कुशल युद्धयोद्धा मी अद्याप पाहिलेला नाही. अंगराजांनीही जरासंधाला आलिंगन दिलं. हा हा म्हणता ही वार्ता काशीपूर राजनगरात पसरली. नागरिकांच्या झुंडीची झुंडी अंगराजाचं दर्शन घेण्यासाठी कलिंगाच्या राजवाड्यावर येऊ लागल्या. अंगराजांनी चित्रांगदांना सांगून युवराज दुर्योधन व त्यांची कन्या भानुमती यांचा ठिकाणा शोधून काढला. युवराज्ञी भानुमतीला घेऊन सर्वजण महानदीच्या किनाऱ्यावर अंगराजांची मार्गप्रतीक्षा करीत थांबले होते. त्यांना कलिंगाच्या अमात्यांनी सर्व वृत्तांत सांगून सन्मानानं परत राजवाड्यावर आणलं. काशीपुरातल्या नगरजनांनी युवराज्ञी भानुमतीला हस्तिनापुराची महाराणी म्हणून घोषणा देऊन निरोप दिला. मधून मधून ते माझ्या पतीचा अंगराज कर्ण म्हणून जयघोष करीत होते. नगरजन फुलं उधळीत असताना सर्वांनी काशीपूर सोडलं होतं. प्रभजनानं ते सर्व वृत्तांत पाहिल्यानं रसाळपणे मला ऐकविला होता. केवळ ती वार्ता मला सांगण्यासाठीच तो घोडा फेकीत सर्वांपुढं नगरात आला होता. तो म्हणाला, महाराणी अंगराज आहेत तोपर्यंत कुरूंची मान अशीच उन्नत राहील. नव्या महाराणींच्या स्वागताची तयारी करा. अंगराजांना ओवाळण्यासाठी पंचदीप उजळा. स्वयंवराला गेलेले योद्धे भानुमतीसह हस्तिनापूरच्या सीमेवर गंगेकाठी आल्याची वार्ता हस्तिनापुरात.